KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय KTN Maharashtra news. स्वर्गवासी प्रदीप नाईकांना वाहिली प्रदेशाध्यक्ष जयंत पाटीलांनी आदरांजली. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयवंतराव पाटील हे देहली तांडा येथे माजी आमदार दिवंगत प्रदीप नाईक यांच्या कुटुंबाचे सांत्वन करण्यासाठी आज दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी त्यांचे आगमन झाले. त्यांनी माजी आमदार दिवंगत प्रदीप नाईक यांच्या प्रतिमेस अभिवादन करून कुटुंबियांची आस्थेने विचारपूस केली. त्याप्रसंगी बोलताना ते म्हणाले की, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अनेक वर्षापासून आहे. ज्या लोकांनी शरद पवार साहेबांना साथ दिली, यामध्ये दिवंगत नेते प्रदीप नाईक यांनी ही मोलाची कामगिरी केली. यांनी नांदेड जिल्ह्याचा एकटा आमदार आहोत याचे शल्य कधीच आम्हाला जाणवू दिले नाहीत. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास फार मोठा होता. पक्ष वेगळे झाले त्यावेळेस त्यांनी स्वतः येऊन मला सांगितले की काही झालं तरी आम्ही पवार साहेबासोबत आहोत, चिंता करू नका. पक्ष वेगळे झाल्याच्या नंतर त्यांनी कायम शरद पवार साहेबांना साथ देण्याचे काम केले. मुंबईला सभा असो किंवा मीटिंग असो, ते किनवटसारख्या भागातून मुंबईला मीटिंगसाठी कायम हजर राहायचे. पराभव झाल्यानंतर आम्हाला ते भेटले आणि म्हणाले की काही झाले तरी आम्ही पवार साहेबासोबतच आहोत असे सांगितले. एवढा निष्ठावान नेता, प्रामाणिकपणाने जसे बोलेल तसे वागणारा नेता मला वाटत नाही की दुसरा कोणी असू शकतो. एवढं त्यांनी पवार साहेबांना प्रचंड साथ देण्याचं काम केलं. ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी मी चेन्नईच्या खाली होतो. मला कळल्यानंतर मी पोचणं अशक्य नव्हतं. त्यावेळेस मला कळलं की त्यावेळेस मला असं वाटलं की जी व्यक्ती आरोग्याला एवढी जपते त्यांच्यासोबत असं कसं होऊ शकते.
निवडणूक निकालाबाबत जशी शंका यावी तशी त्यांच्या मृत्यूच्या बाबतीतही असं घडू शकतं, हा प्रश्न तुमच्या सर्वांच्या मनात असू शकतो असं मला वाटते. कालच माननीय शरद पवार साहेबांनी इकडे यायचं ठरवलं होतं, परंतु त्यांचे हेलिकॉप्टर मध्येच बिघाड झाल्यामुळे ते येऊ शकले नाहीत. परंतु या 5-6 दिवसामध्ये नक्की येतील. पण माझं इकडे यायचा आधीच ठरलं होतं म्हणून मी आज आलो आहे. किनवटच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी एकसंघ राहिले पाहिजे. आपल्या संघटनेचे एकनिष्ठतेने जशी साथ प्रदीप नाईकांना दिली तशीच साथ त्यांच्या सुविद्य पत्नी बेबीताई यांना द्यायला पाहिजे. प्रदीप नाईकांच्या संघटन कौशल्यावर आमचा संपूर्ण विश्वास आहे. तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे की सर्वांनी एकसंघपणे राष्ट्रवादी काँग्रेससोबत राहा. पक्ष म्हणून आमची व शरद पवार साहेबांची सर्व साथ व ताकद तुमच्यासोबत राहील. आपण सर्वांनी जसे प्रदीप नाईक होते तसे साथ दिली तशीच साथ ताईंना देताल अशी आशा व्यक्त करतो. मी येणार आहे असं कळल्यावर या भागातली अनेक कार्यकर्ते या ठिकाणी दाखल झालेत, त्याबद्दल मी आपणा सर्वांचे आभार व्यक्त करतो, असेही प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील म्हणाले.